नमस्कार, सखोल NEWS मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. क्रूरकर्मा औरंगजेबाचं उदात्तीकरण थांबवत थडगं उखडून ते अरबी समुद्रात फेकून द्या, त्याच्या नावानं उभारण्यात आलेला दर्गा जमीनदोस्त करावा अशी मागणी हिंदू एकता आंदोलनाच्या माध्यमातून प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांनी केली आहे. आज या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं करण्यात आली. त्यावेळी ते प्रसार माध्यमांशी बोलत होते. पाहूया.
एक धक्का और दो, औरंगजेब की कबर तोड़ दो. एक धक्का और दो, एक धक्का दो. अरे, अबू आझमीला अटक, अबू आझमीची जीभ फाटली. एक धक्का और. कोण म्हणतोय तोडत नाही? कोण म्हणतोय तोडत नाही? कोण म्हणतोय तोडत नाही? एक धक्का और दो, एक धक्का.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा आज बलिदान दिवस आहे. बलिदान मास चालू आहे. राज्यामध्ये राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर खुलताबाद येथे क्रूर कपटी औरंगजेबाचं थडगं आहे. त्या थडग्याचं रूपांतर दर्ग्यामध्ये आणि दर्ग्याचं रूपांतर मशिदीमध्ये झालेलं आहे. लाखो रुपये त्याच्या उदात्तीकरणासाठी मार्बलच्या फरशा लावण्यासाठी त्या ठिकाणी वापरलेल्या आहेत. त्या दर्ग्यावर हजरत औरंगजेब नावाचा फलक लावलेला आहे. त्या ठिकाणी राज्यातले, राज्याबाहेरचे असदुद्दीन ओवैसी सारखी अवलाद, प्रकाश आंबेडकर जाऊन त्या ठिकाणी नतमस्तक होतात. त्या ठिकाणी त्याच्या थडग्यावर चादर वाहतात, गलब चढवतात, फुलं चढवतात, नतमस्तक होतात, त्याच्या समोर जाऊन नमाज पडतात. हे सगळं राजकीय स्टंटबाजी ताबडतोब थांबली पाहिजे. हजरत औरंगजेब नावाचा असलेला बोर्ड ताबडतोब हटवला पाहिजे. आज राज्यातले अनेक हिंदुत्ववादी नेते मागणी करतायत की औरंगजेबाची, क्रूरकर्मा औरंगजेबाची कबर उखडून टाका, उखडून टाका. राज्याचे मुख्यमंत्री, हिंदुत्ववादी मुख्यमंत्री म्हणतात की पुरातत्व विभागानं ही कबर त्या संरक्षित केलेली आहे. अरे, राज्यामध्ये हिंदुत्ववादी सरकार आहे, राज्याचा मुख्यमंत्री हिंदुत्ववादी आहे, देशाचा पंतप्रधान हे हिंदुत्ववादी नरेंद्रभाई मोदी आहेत. हे खातं तुमच्या अधिकारामध्ये येतं. ती जी कबर आहे, ते जे थडगं आहे, ते थडगं म्हणजे दहशतवादी ओसामा बिन लादेनचं थडगं आहे. जसं ओसामा बिन लादेनचं बॉडी अमेरिकेनं समुद्रामध्ये फेकून दिली, तशी राज्यातल्या महायुतीच्या सरकारनं हे औरंगजेबाचं क्रूरकर्माचं थडगं उखडून अरबी समुद्रामध्ये फेकून टाकावं, अशी मागणी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं मी या ठिकाणी करतोय. हीच वेळ औरंगजेबाच्या थडग्याला हात घालायची आहे. राज्यामध्ये, देशामध्ये संभाजी भक्त पेटून उठलेला आहे की ज्या संभाजी महाराजांचे 40 दिवस हाल हाल केले, अनंत अत्याचार केले, त्यांचे डोळे फोडले, त्यांचे हाताची नखं काढली, जीभ छाटली, संपूर्ण कातडं सोलून काढलं, मिठाचं पाणी त्याच्यावर मारलं. तो धर्म शोधला नाही, धर्मवीर होते. आणि अशा धर्मवीराच्या मारेकरी, धर्मवीराचा हत्यारा औरंगजेब क्रूरकर्मा ह्याचे राज्यामध्ये गावागावामध्ये टिपू सुलतानच्या बरोबरीनं फोटो फडकवले जात आहेत. हे थांबलं पाहिजे. जे टिपू सुलतानच्या बरोबरीनं क्रूरकर्मा औरंगजेबाचे फोटो फडकवतील त्यांचे हात मुळात उपसून काढायचं काम आमचे शिवभक्त करतील आणि त्यांनी करावा असा आदेश या निमित्तानं देतो. आमच्या ह्या मागण्याची दखल सरकारनं घेऊन ताबडतोब अफजल खाना औरंगजेबाची ती कबर उखडून अरबी समुद्रामध्ये फेकून द्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती.